नमस्कार. लेखक क्रमांक तीनशे बेचाळीस, सात डिसेंबर, उन्हाचे गुरुमंदिर. जसे मुंगळ्यांना गुळ कुठे आहे सांगावं लागत नाही, तसे खऱ्या प्रामाणिक भक्तांना साक्षात ईश्वरीय अधिष्ठान कुठं आहे हे सांगावं लागत नाही. हिरालाल आणि जयाबे जयाबेन हे असेच उन्हा सौराष्ट्राचे राहणारे जोडपे, निष्ठावान ईश्वरभक्त होते, स्वामीभक्त होते. ते बत्तीस साली मुंबईत व्यापारासाठी येऊन स्थायिक झाले. कागदाची पाकिटं बनवण्याच्या संदर्भात त्यांची आणि बाबूराव पारख्यांची ओळख झाली, संबंध आला. ते व्यावसायिक संबंध जरी आला तरी ते स्वामीभक्त आहेत. श्रीजींची माहिती त्यांनी हळूहळू त्यांना दिली पारख्यांनी. पण ह्या सगळ्या त्यांचे मैत्री संबंध व्यवसायाशिवाय दृढ होण्यासाठी खूप काळ जावा लागला होता, जवळजवळ वीस वर्ष. एकोणीसशे बावन्नला त्यांनी पहिल्यांदा अक्कलकोटला त्यांना आणलं, हिराबाईंना, आणि त्या पहिल्या भेटीतच जन्मजन्मांतरीच्या खुणा पटल्या आणि ते अखेरच्या श्वासापर्यंत सपत्नीक श्रीचरणी एकाग्र राहिले. इकडे श्रीजी वर्षानुवर्षे मुंबईला समुद्र स्नानाला जात असत. पुण्याहून मुंबईला जाताना फक्त जायचे, स्नान करायचे आणि परत पुण्याला यायचे मुक्कामाला. नंतर भक्तगण वाढल्यामुळे मुंबईत बाबूराव पारख्यांचा जो शास्त्री हॉल इमारत होती तिथे मुक्काम करू लागले. हळूहळू तिथं येणाऱ्यांचा उत्साह आणि खूप गर्दी लोटली. हिरालाल तर उत्साहाने अनेकांना त्यांची महती सांगत असत. खूप लोकं त्यांनी घेऊन ते घेऊन येत. या कार्यक्रमाला लोकांच्या सहभागामुळे उत्सवाचे स्वरूप येऊ लागले. मग एका दिवसात तो कार्यक्रम पार पडत नसे, तो अनेक दिवसाचा कार्यक्रम होऊ लागला. त्यांची बहीण जयाबेन गोराडिया नावाची होती, तीसुद्धा त्यांच्याकडे येऊ लागली. तिने तर त्या काळात भजन प्रवचन असे वे भरगच्च कार्यक्रम ठेवायला सुरुवात केली. अशाच एका प्रवचनाला धनाबेन भन्साळी नावाची एक भाविक महिला आली. ती त्यांच्या घरी जयाबेनच्या आली. स्वामी समर्थांचा तिथे फोटो पाहिला आणि ती अचंबित झाली. जयाबेनकडून तिने माहिती घेतली की हे कसे काय. तेव्हा तिने आपले गुरु श्रीजी आणि ते स्वामी समर्थांच्या गादीवरचे कसे वगैरे गोष्टी सांगितल्या आणि एकूण त्या आनंदी आणि प्रसन्न झाल्या. आणि मग त्या म्हणाल्या की मलबार हिलच्या वाळकेश्वर या प्राचीन तीर्थस्थानाजवळ त्यांची व त्यांच्या आईची दुमजली इमारत आहे आणि बरीच मोठी रिकामी जागा पण आहे. तिथे स्वयंभू हनुमंताचे मंदिर आहे, औदुंबर वृक्ष आहे. विशेष म्हणजे स्वामी समर्थ एकदा त्या जागेत येऊन राहिलेले आहेत. परमेश्वरी योजनेनुसार योग्य वेळी व इष्ट व्यक्तीची आपली गाठभेट झाली असं म्हणत धनाबेंनी ती जमीन माझ्या आई माझी आई जी आहे हरिगंगाबेन भन्साळी हिला दान द्यायची आहे, तर तुम्हाला मी आम्ही देऊ इच्छितो असं सांगितलं.
ती गादी स्वामी गादीवरील त्या अवतारी व्यक्तीला आम्हाला ती भूमी दान द्यायची. हे सर्व जयाबेननी आपले भाऊ हिरालाल शेठ त्यांना सांगितलं. ते श्रीजींशी बोलले आणि ते खूप आनंदित झाले. अखेर अकरा फेब्रुवारी एकोणीसशे पासष्टला दानपत्र करून बाणगंगेची जागा श्रीजींना अर्पण करण्यात आली. सौराष्ट्र सौराष्ट्रातील उना हे गांधी कुटुंबियांचं गाव. तिथे त्यांची खूप जुनी घरी होती, जुनी घरे होती. त्या स्थानावर श्रीजींची विशेष कृपा होती. त्रेसष्ट साली संगमरवरी पादी पादुका तिथे त्यांनी स्थापन करायची आज्ञा दिली आणि त्यासाठी कुणाला बाकीच्यांना बोलवू नका, मंदिराची दारे बंद करून प्राणप्रतिष्ठा करा असे सांगितले. आम्ही स्वतः तिथे असू. नियोजनानुसार सर्व झाले आणि विशेष म्हणजे नवीन जो सिमेंटचा कोबा केलेला होता त्या जागेवर अनेक ठिकाणी श्रीजींची पावले उमटलेली दिसली. त्यांनी तिथे असल्याची प्रचितीच दिली. पुढे गुरुमंदिर नावारूपाला आले व त्याच देवळात वैशिष्ट्य अजून घडले म्हणजे कुमारिका आणि सिंहाच्या पावलांचे ठसे पण आहेत, कारण त्याला घडलं वेगळं. गांधी कुटुंबाचं कुलदैवत कनकेश्वरी देवी होती. ती जंगलात कनकेश्वरी उघड्यावर पडली आहे असा एक दृष्टांत प्रत्यक्ष श्रींनाच झाला. मग त्यांनी माणसे पाठवली, मूर्ती शोधून काढली आणि आता तिची प्र प्राणप्रतिष्ठा करा, ते तुमचं कुलदैवत आहे सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी तिची प्राणप्रतिष्ठा केली. उन्हाच्या गुरुमंदिरात साधारण चौदा जानेवारी एकोणसत्तरलाही झाली. नवरात्र उत्सव तिथं दर धूमधडाक्यात साजरा केला जातो. एकदा जयाबेन रात्री यांना रात्री माता गरबा खेळते असा दृष्टांत झाला आणि सकाळी उठून पाहतायत तर तिथं समोर कुमारिकेची आणि सिंहाची पावलं उमटली होती कुंकवाची. आम्ही बारा जणी सप्ततीर्थी गेलो होतो तेव्हा ते सर्व दर्शन आम्ही घेतले. श्रीजींचा पट्टशिष्य त्यांचा हनुमान, सेवा तत्पर सेवक म्हणून जे प्राणलाल गांधी होते ते हा हे हिरालालांचे पुतणे होते. धन्य गुरुकृपा आणि धन्य गुरुसेवा. नमस्कार.